नमस्कार, Marathi Master आपलं स्वागत आहे. बॉलिवूड आणि किस यांचा बरसो का नाता आहे असं म्हटलं तर वावगं वाटायला नको. या किसचे किस्से खूप आहेत. असाच एक किस्सा एका मराठमोळी अभिनेत्रीचा आहे. तिच्या किसचा किस्सा भारतातच नाही अगदी साता समुद्रापार गाजला. कोण आहे ही अभिनेत्री आणि नेमका हा किस्सा आहे तरी काय, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. अभिनेत्री Padmini Kolhapure यांचे आजही लाखो चाहते आहेत. पद्मिनी यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले आहेत. 80च्या दशकात एक अशी घटना घडली की संपूर्ण जगात पद्मिनी यांचं नाव कॉन्ट्रोवर्सीमध्ये आलं होतं. भारतातच नाही तर परदेशातही त्यांच्या नावाची चर्चा रंगली होती. विशेष म्हणजे आजही त्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप होत असल्याचं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. तर गोष्ट आहे 1980 साल. प्रिन्स चार्ल्स भारताच्या दौऱ्यावर आले होते. भारतात आल्यावर काय तर प्रिन्स यांना बॉलिवूड सिनेमाचं शूटिंग पाहण्याची लहरच आहे. आता त्यांना कोण नाही म्हणणार आणि त्यांना थांबवणार तरी कोण? अधिकाऱ्यांची लगेच लगबग सुरू झाली आणि प्रिन्स चार्ल्स आपल्या ताफ्यासोबत राजकमल स्टुडिओत पोहोचले. या स्टुडिओत Padmini Kolhapure यांच्या आहिस्ता आहिस्ता या सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. चार्ल्स आलेत म्हटल्यावर पद्मिनी लगेच त्यांच्या स्वागतासाठी पोहोचली. आधी अभिनेत्री शशिकला यांनी प्रिन्स चार्ल्स यांची आरतीचं ताट हातात घेऊन त्यांना ओवाळून स्वागत केलं होतं आणि नंतर पद्मिनी स्वागतासाठी पुढे आल्या. पण हे काय, आधी त्यांनी प्रिन्सच्या गालाचं चुंबनच घेतलं आणि नंतर त्यांच्या गळ्यात माळ घातली. असं खुलेआम किस घेतलंय म्हटल्यावर चर्चा तर होणार, कारण त्यावेळी भारतातल्या अभिनेत्री किस करणं फार काही सामान्य बाब नव्हती. अगदी सिनेमातही किसचा सीन आला की दिग्दर्शक दोन फुलं दाखवून पुढे सरकायचे. अशातच पद्मिनी चार्ल्सच्या गालावर किस केलंय म्हटल्यावर हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. प्रिन्स चार्ल्सचं तेव्हा लग्नही झालं नव्हतं, त्यामुळे तर अगदी ब्रिटनमध्येही या प्रकरणाची चर्चा झाली होती. पद्मिनी यांनी आज याचा पश्चाताप होतो. एका मुलाखतीत त्या यावर बोलल्या देखील होत्या. त्या प्रकरणानंतर अनेक दिवस मला ऑकवर्ड फील व्हायचं. मी ब्रिटनला गेले तेव्हा अगदी इमिग्रेशन ऑफिसरने प्रिन्स चार्ल्सना किस करणाऱ्या तुम्हीच का असा प्रश्न मला विचारला होता आणि ते ऐकून मला लाज वाटली होतं, असं देखील त्या एका मुलाखतीत म्हणाल्या होत्या. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Marathi Master चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.